मी जेव्हा फिरायला जातो ना, त्याचा मला एक फायदा होतो. काय फायदा सांगा मी? काय फायदा होतो मी फिरायला गेल्यावर?
आता फिरायला गेल्यावर सगळं टेरेस बसक बांधते नुसता. बोली गेली पोरीना.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो आज आपल्या नैनिताल सोलो ट्रिपचा शेवटचा दिवस आहे आणि देवभूमी उत्तराखंडमधून आता मी निघतोय घरी जायला. आणि मी जिथे होतो त्याचा एक छोटासा व्ह्यू. मी खूप हाईटला माझी रूम होती आणि इथे सगळे बिल्डिंग्स आहे बघा, असे डोंगरावरच वरवर वरवर चढतच आहेत, त्यामुळे मजा आली थोडीशी. आणि आता मी निघालो घरी जायला. फायनली माझी ट्रिप संपेल आता देवभूमी उत्तराखंडमधून. खाली जाऊन बोलतो कारण ते जिना आहे. सो चलो, जेवायला थांबणार होतो पण टॅक्सी भेटली रस्त्यातच, मग निघालो डायरेक्ट काठगोदामला जायला.
अरे यार, लेट होईल.
सो आता हा काठगोदामला जातो आणि तिकडेच काहीतरी खाऊन घेईन. भाई रास्ते में कुछ खाने के लिए मिलेगा?
हाँ, बहुत.
मतलब कहाँ पे, काठगोदाम में कि उसके पहले ही?
उससे पहले कितने?
अच्छा चलो जाऊया आता काठगोदामला जाऊया, काहीतरी खाऊया. काठगोदामवरून ट्रेन आहे. आणि मी तुम्हाला एक डिटेल देऊ इच्छितो की
हाँ, हल्द्वानी काठगोदाम. हाँ भैया, हल्द्वानी काठगोदाम.
इथून फक्त
हल्द्वानी काठगोदाम, हल्द्वानी.
बुधवारी मुंबईवरून काठगोदामसाठी ट्रेन येते आणि तीच ट्रेन गुरुवारी काठगोदामवरून मुंबईसाठी येते.
हल्द्वानी काठगोदाम.
सो ती एकच ट्रेन असते.
अरे चलो तो एक राउंड तो घुमा के लाता हूँ.
सो म्हणून मग माझा पण प्लॅन थोडासा असा लॉंग झाला. जर तुम्हाला कमी याचा करायचा असेल तर ते पण ऑप्शन्स आहेत.
हाँ, हल्द्वानी काठगोदाम.
सो बाकी जर तुम्हाला काही डिटेल हवी असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगेन डिटेल.
हॅलो.
आणि बोलूया पुढे. सो आता ड्रायव्हर भाऊनी इथे आणलं मला चुल्ली का मीट चावल, चिकन चावल. इथे बघा चुलीवरच बनवलं आहे. ते बघू, टेस्ट करून बघतो मी.
चलो बघूया इथला लोकल यांच्या मसाल्यांमध्ये बनवलेला फूड आपण टेस्ट करूया. आपण युजली तर आगरी मसाला, कोळी मसाला वगैरे खातोच. उत्तराखंडमध्ये येऊन आपण हल्द्वानीवाल्यांचा मसाला खाऊन बघूया. Right, let's try. तर चला आता मी आधी व्हिडिओ बनवलेली, एक घास खाल्ला, पण नंतर मला समजलं की रेकॉर्डिंग झालीच नाही. सो मी परत एकदा ते रिव्ह्यू तुम्हाला शेअर करतो. सो आमची डिश तर आली आहे आणि मी मगाशी पण अरोमा घेऊन बघितला. अरोमा खरंच खूप छान होता आणि टेस्ट पण मला आवडली आहे. आणि माझं असं आहे की आपण जेव्हा आपण कुठे जातो तर तिकडे गेल्यावर त्यांचा लोकल फूड एकदा तरी ट्राय करावा. म्हणजे त्या हवेत गेल्यावर, त्या वातावरणात गेल्यावर आपल्याला तिकडची लाईफ एन्जॉय करता येते किंवा तिकडची लोकं काय खातात, कसं राहतात हे तर आपण बघतो, कोणत्या वातावरणात राहतात हे पण आपण बघतो, पण ते काय खातात आणि त्यांची टेस्ट कशी आहे हे आपल्याला तिकडचं लोकल फूड टेस्ट केल्यावरच समजतं. आणि हे खरंच छान लागतं आहे. प्लस चुलीवर बनवलं आहे, सो टेस्टमध्ये अजूनच एक वेगळी टेस्ट येते जशी चुलीवरची येते. सो चला जेवण करून घेतो मी आणि मला निघायचं आहे परत काठगोदामसाठी. आज ट्रेन आहे माझी आणि मग उद्या मी पोचेन घरी. सो चलो आमचं जेवण वगैरे झालं आणि आता निघतो काठगोदामसाठी. आता भेटूया डायरेक्ट स्टेशनला. चला आपण आता सुंदर सुंदर डोंगरांना बाय बाय बोलून आपल्या घरच्या जर्नीसाठी. ही पूर्ण नैनिताल सिटी किंवा हे जे आहे हे सगळं पहाडांवरतीच आहे, सगळं डोंगरांवरच सगळं वसलेलं आहे. समतल जागा आहेच नाही इथे. गावं वगैरे सगळं डोंगरांवरच आहे आणि ज्यांना पहाडी वाईब्स आवडते त्यांच्यासाठी उत्तराखंड खूप छान आहे. खूप मस्त वाटतं इथे, वातावरण पण खूप छान आहे. जास्त थंड पण नाही, जास्त गरम पण नाही, एकदम मस्त वातावरण आहे.
सो गाईज, फायनली मी पोचलो काठगोदाम स्टेशनकडे आणि इथून माझी ट्रेन आहे 5:30 वाजताची, जी पोचेल 25 तारखेला रात्री. अरे, ही बॅग चल. जी पोचेल 25 तारखेला 25, जी पोचेल 25 तारखेला रात्री. हिला ना बॅगला चल. ही दीदीची बॅग पण दीदीसारखीच आहे. ही बघा. अरे यार, अरे यार. सो चलो आता.
Is graphic and viewer discretion advised. Here's what we know.
So चलो आता जातो स्टेशनवर. ट्रेन यायला एक अजून दीड एक तास बाकी आहे. बघूया आता काठगोदाम स्टेशन कसं आहे हे पण बघायला मिळेल. उत्तराखंडमध्ये मला आवडलं. माझी ही जी ट्रिप होती त्यामध्ये मला रिव्ह्यू द्यावासा वाटेल की मी जेव्हा दिल्लीला आलो तेव्हा दिल्लीमध्ये मी बघितलं, हिला काय आलो, वजन जास्त झालं. जेव्हा दिल्लीमध्ये मी आलो, मी रिव्ह्यू द्यायला आवडेल मला की दिल्लीमध्ये मला जी पण माणसं भेटली ते फक्त म्हणजे मिसगाईड करायचं, जास्त पैसे विचारायचे, हेच चाललेलं. स्टेशन छान आहे इथे. मग काहीतरी मिसगाईड करायचं, लांबून उलटं फिरवून न्यायचं, एक्स्ट्रा पैसे मागायचे, हेच मी बघितलं. पण त्याच्या ऑपोजिट एकदम उत्तराखंडमध्ये होतं. उत्तराखंडमध्ये लोकं खूप चांगली भेटली मला, मिसगाईड नाही केलं आणि टुरिस्टला टुरिस्टसारखं ट्रीट केलं. एक मिनटं मी बोलतो. आपण पोहोचलो काठगोदाम स्टेशन. सो मी आलो स्टेशनला आणि हा एवढाच स्टेशन आहे. सो चलो, अर्धा तास बाकी आहे, 4 वाजता येईल ट्रेन. छोटा स्टेशन आहे पण नैनिताल, कैचीधाम यांच्यामुळे थोडासा डिमांड आहे आणि त्याच्यामुळे मग आता ना इथे काम वगैरे पण चालू आहे. हे बघा. सो चलो, माझी ट्रेन आलेली आहे. कुठे गेला? B3, B3.
सो हा याचा लास्ट स्टेशन आहे. तो अभी साफ सफाई के लिए कितना टाइम लगेगा? एक घंटा.
4 बजा हुआ है ना, 5:30 बजे जाएगी, 5 बजे खुलेगी।
हाँ. सो 5 वाजता निघेल, तोपर्यंत थांबायला लागेल परत इथे. सो चलो आता ट्रेन निघेल काही वेळातच आणि मी बसलो आहे सीटवर. 27 आहे. चलो, हा दोन पाणी बॉटल्स घेऊन ठेवल्या, कारण ट्रेनमध्ये पाणी कसं येईल कसं नाही आयडिया नाही आहे. आणि आता थोडंसं खाऊ घेतलंय. बाकी आता पोचेन मी उद्या, म्हणजे आजचा दिवस पूर्ण आणि उद्याचा दिवस, उद्या संध्याकाळपर्यंत पोचेन. सो म्हणजे आजचा पूर्ण दिवस, आज संध्याकाळ झाली आहे, 5 वाजले. सो म्हणजे आजचा अर्धा दिवस आणि उद्याचा अर्धा दिवस, हे दोन्ही दिवस बहुतेक तरी आपले ट्रेनमध्ये जाणार. बाकी पब्लिक पण येते आता. सो आता ट्रेन फायनली निघाली. बराच वेळ उभी होती, कारण तिकडे साफसफाई झाली, पहिला स्टेशन होता. आणि इकडे पहाडोमधून आता मी जाईल मुंबई. सगळे बिल्डिंग, सगळं समतल एरिया, हा पहाडवाला एरिया संपेल आता. दरवाजात थांबत नाही, चिंता करू नका. चला, जाऊया आपण आपल्या सीटवर आता. ट्रेन सध्या खालीच आहे पूर्ण. सो आता आज रात्री आणि उद्या दुपारपर्यंत काही काम नाहीये, झोपूनच जाईल. आणि हळूहळू लोक यायला लागली. सो चलो आता काय, खाओ पिओ सो जाओ, एवढंच काम आहे. बाकी एक दोन रील्स आहेत, त्या पण एडिट करेन. तर काही आता मी फूड ऑर्डर केलेला, फायनली आपली ऑर्डर आलेली आहे. 2 पिझ्झा मागवले. मग रात्री आता संध्याकाळी पण खाईन आणि रात्री पण खाईन, कारण इथले ट्रेनमधलं खाणं त्यापेक्षा बरं एकदाच ऑर्डर करतो. सो चलो आता खाऊन घेतो, थोडा वेळ परत झोपतो आणि मग परत खातो, परत झोपतो, कारण आता ट्रेनमध्ये हेच करायचं आहे. आणि उद्या घरी पोचेन मी, मग आजचा आणि उद्याचा मी दोन्ही दिवसांचा एकच व्लॉग बनवेन. सो जेणेकरून मग, कारण कसं होतं इथे जास्त काय काय घेणार ना मी, कारण मी एकटा सोलो ट्रिपला आहे, माझ्याबरोबर तरी तुम्ही किती वेळ ऐकणार. सो चला खाऊन घेतो आधी आणि मग उद्याचा पण मी व्लॉग यामध्येच कंटिन्यू करेन. आणि उद्या मम्मी पप्पा चाललेत एकविरेला, सो मग मला घरी पोचायला बहुतेक तर रात्र होईल. तोपर्यंत जर मम्मी पप्पा आले तर मग त्यांना पण भेटेन त्याच व्लॉगमध्ये, नाहीतर मग भेटूया परवा फॅमिलीसोबतच्या व्लॉगमध्ये. सो चलो आता गाडी थांबली बरेली स्टेशनला. कुठे ते लिहिलं पण आहे बरेली, हा हे बघा.
बरेली. चलो, आप नहीं आओगे?
तुम वीडियो बना, हमको पता नहीं उतरना है।
यावेळी ट्रेनमध्ये येईल पानाचा अख्खा दुकान घेऊन येईल भरपूर. वा.
बिल के साथ एक फोटो
चलो आता. हाँ, बिल ना?
हाँ, बिल के साथ एक फोटो.
गेलो. सो चलो, आता आम्ही पोचलोय वडोदरा स्टेशन. इथे कुठे लिहिलंय हे बघा. अरे बाबा, ट्रेन धुतलेली नाही आहे आमची.
हो गया.
हो गया ना?
हो गया.
सो चलो, आणि ऑर्डर केलेली आहे बेहरोज बिर्याणी. मस्तपैकी खाऊन घेतो आता, कारण रात्री पिझ्झा खाऊनच झोपलो मी. दोन पिझ्झा होते, सो एक सकाळी खाल्ला, एक संध्याकाळी, दुपार संध्याकाळी खाल्ला, एक रात्री खाल्ला. आणि ट्रेन माझी असं 8:30 वाजता पोचणार आहे. सो मग ऑर्डर केली होती बिर्याणी, मस्तपैकी बिर्याणी खाऊन घेतो आता.
Ice cream, ice cream.
एक तर भूक लागलेली असेल, एवढी पॅकिंग करतात. बोंबला बोंबला.
Ice cream.
नाही, नाही, नाही.
Chocolate ice cream, ice cream, ice cream,
ice cream, ice cream है वाडीलाल का आइसक्रीम, आइसक्रीम, वाडीलाल का आइसक्रीम है, वाडीलाल चॉकलेट.
नाईस. सो चलो, पटापट पटापट खाऊन घेतो, कारण इकडे जेवढा गोंगाट चालू आहे यांचा, त्याच्यामुळे जास्त भूक लागली मला. चलो, मस्तपैकी जेवण करून घेतो पटापट पटापट, कारण खूप भूक लागलेली आहे.
Vadilal ice cream, Vadilal ice cream.
तो चलो, मी फायनली पोचलो बोरिवली स्टेशनला. माझी उतरलो ट्रेनमधून. गेले 2 दिवस या ट्रेनमध्ये होतो. फायनली माझी नैनिताल कैचीधामची जर्नी कंप्लीट झाली आणि आता जातो घरी. मी उतरले बोरिवली स्टेशनला. सो चला, आता मी निघालो, स्टेशनवरून बाहेर निघालो, कारण खूप कंटाळलेलो मी आता. 2 दिवस झाले ट्रेनमध्येच होतो. फायनली घरी पोचणार आहे आज आणि आपली नैनितालचं सोलो सोलो ट्रिप ही हॅपीली आणि सेफली कंप्लीट झालेली आहे. खूप मजा आली मला नैनितालमध्ये बघायला मजा आली. दिल्लीमध्ये थोडीशी पब्लिक मला ॲरोगंट आणि म्हणजे फसवायला बघणारी भेटली.
सगळेच, असं नाही की एखादं एकच भेटला मला, बरीचशी जेवढी पण भेटली ना, 2-3 जणच फक्त हेल्प करत आणि चांगलं सांगत होते, बाकी सगळे पैसे काढायच्याच मागे लागले. नैनितालमध्ये तसं कोणी नाही नव्हतं भेटलं मला. नैनितालमध्ये सगळे हेल्पफुल होती पब्लिक. आणि एक आहे, नैनिताल सिटीमध्ये बाईक जात नाही, मॉल रोडच्या पुढे बाईक जात नाही. आणि तिथून कॅब करताना मग कॅबवाले सांगतात की 110 रुपये टोल आहे, सो मग एवढे पैसे द्यावे लागतील, तेवढे पैसे द्यावे लागतील. पण मला समजलेलं की त्यांच्याकडे वर्षाचा पास येतो 2000 रुपयाचा, मग त्या पासने त्यांना त्या टोल तो टोल नाही भरायला लागत. मग जेव्हा मी नैनितालमध्ये साईट सीन करायला गेलेलो कालच्या ब्लॉगमध्ये, तेव्हा मी त्याच्याकडून 200 रुपये तसेच कमी करून घेतले. त्याला म्हटलं 110 रुपये नाही भरायला लागत, पाहिजे तर मी भरतो 110 रुपये ते टोलचे, तू कमी कर. मग तो बोला नाही नाही ते सगळे इन्क्लूड करतो. बरं इन्क्लूड करायला तुमच्याकडे पास असतो 2000 रुपयाचा, मग त्याने ते कमी केलेले पैसे. पण बाकी तुम्ही पण जर नैनिताल प्लॅन करत असाल तर करा, नक्की करा, छान आहे नैनिताल पण. आणि आता जाऊया घरी, लगेच घेऊन आणि खूप साऱ्या आठवणी घेऊन. चलो फायनली घरी पोचलो. आणि घरी कोणी नाही आहे, मम्मी पप्पा गेले एकविरेला, तिथून वसारला. सो गाईज फायनली मम्मीसा आली. मम्मा कसा आहे?
मी नाराज आहे.
आहे का?
बाबू आउट झाला ना ते.
हां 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 बरोबर.
टेन्शन मच्छी मटण काही नाही.
मामा नाही का? सो मम्मी पप्पा आले आणि एक की बोलतो ना याला
खारवड्या करल्या त्या म्हणजे चकल्या पण करल्या तिकडे.
अख्ख्या सोप्यांमध्ये खारवडे टाकून ठेवल्या, फक्त बसायला एवढीच जागा ठेवली आहे. हे पण इथं पत्रिका, इथं बसायला एवढीच जागा. हां, आणि अजून एक गोष्ट, मी जेव्हा फिरायला जातो ना त्याचा मला एक फायदा होतो. काय फायदा सांगा मी? काय फायदा होतो मी फिरायला गेल्यावर?
आता फिरायला गेल्यावर सगळं टेरेस बसक बांधते जाते. बोली गेली पोरीना.
कोणला?
पोरी मी बाईला काही फिरायला गेले आम्ही पण नाही ना, आम्ही नुसतीच रूम साफ करता बोलते.
फिरायला गेल्या एक फायदा होते, फिरून आल्यावर रूम एकदम चकाचक साफ झालेली असते.
तुला मी एक काम सांगतो ते केला.
कोणता कोणता
हम्म? ते आपल्या बाबूचा डेट
करता उद्या करता तो
100%.
100%.
त्याच्याकरता मी आलो.